हवं ते हवं ते आहे इथे. हे बघा, हे टॉवेल्स वगैरे आहेत ना, हे नवीन आहेत. हे बघा.
खूप स्वस्त किलोमध्ये मिळतात ते.
हां, अच्छा,
ये अपन होलसेल में जैसे किसी का होटल वाले रिसोर्ट वाले का बड़ा ऑर्डर रहता है, बड़ा मतलब दस से प्लस, तो ये सात हजार तक अपन दे देते हैं।
हाँ दे.
कम करा कम करा क्या यार भाई, मेरे भी छोटी छोटी पड़ती है यार, सौ सौ रुपये।
काय घंटा दिसत नाही. वेगवेगळ्या प्रकारचे डिश.
पच्चीस का भी है राकेश, पच्चीस का नहीं चाहिए,
पच्चीस का नहीं चाहिए, पंद्रह का मिल जाएगा, नौ का.
अरे मटेरियल हेवी चांगलं असतं.
चांगलं असतं मटेरियल.
बोटिंगमध्ये वापरतात ना, म्हणून रिस्क फॅक्टर असतो तो.
ओके,
म्हणून तिथे जेवढं चांगलं क्वालिटी मटेरियल भेटेल तेच टाकलं जातं.
हां, व्हॅक्यूम क्लीनर. हे पाईप्स बघा असे. ओके, हे टॉर्च. जय शिवराय मित्र हो, मी ऋषभ संदीप तोडणकर आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष सहर्ष स्वागत करतो. मित्र हो, मी आता आहे सुरत हजिरा या ठिकाणी. हे बघा, ह्या जेटीवरती आहे आणि इथून आता मी फेरीबोटमध्ये आहे. एक थोडक्यात सांगायचं म्हणजे हे बघा, खूप मोठी अशी ही फेर फेरीबोट आहे. ओके, आणि हजिरामधून आम्ही जाणार आहोत ते म्हणजे गोगा. तर आता हे गुजरातमध्येच येतं आणि गोगा ज्या ठिकाणी आम्ही जाणार आहोत ते पण गुजरातमध्येच येतं. आणि ही फेरीबोट इतकी मोठी आहे ना मित्र हो, की अशा प्रकारचे हे ट्रक आहेत ना, ते जवळजवळ शंभर ते दीडशे या ठिकाणी या फेरीबोटमध्ये जास्तच या बसू शकतात. ओके, एवढी मोठी ही फेरीबोट आहे. पण तसंच मित्र हो, आता आम्ही ज्या ठिकाणी जातोय त्या ठिकाणाचं नाव आहे अलंग. म्हणजे गोगामधून आम्ही जाणार आहोत ते अलंग, ज्या ठिकाणी भावनगर भावनगर मार्गे वगैरे जाणार आहोत. तर तिथे आहेत ना एका खास कारणासाठी जाणार आहोत, एका कामानिमित्त जाणार आहोत. तर ते काम काय ते तुम्हाला पुढे कळेलच. पण हा परिसर बघू शकता तुम्ही किती मोठा आहे तो. हा सर्व आहेत ना मित्र हो, इंडस्ट्रियल एरिया आहे. तर अशा प्रकारे ही सर्व ही बोट आहे. आता आहेत ना मी जातोय ते म्हणजे अरे किचनमध्ये जायचं आहे. ही सर्व बाहेरच्या साईडला उभं राहण्यासाठी बाल्कनी तुम्ही बघू शकता अशी आहे. ओके, आणि आता मी ही सिटिंग अरेंजमेंट आहे या ठिकाणी. ही बघा, ही इथे टी व्ही आहेत, प्रत्येक ठिकाणी आहेत ना टी व्ही आहेत. ओके, ही अशा प्रकारे सिटिंग अरेंजमेंट आहे. लोक या ठिकाणी येऊन बसतात. आता आपण एंट्री केलेली आहे ती म्हणजे किचनमध्ये. तर इथे पण साधारण असाच एरिया आहे सर्व. किचन म्हणजे कॅन्टीनमध्ये इथे सर्व वस्तू आपल्याला काय काय पाहायला मिळते बघूया आपण. हे बघा, कोल्ड कॉफी आहे, हॉट कॉफी, मॉकटेल्स आहे, स्मूथीज आहेत, सोडा, सडक छाप पावभाजी एकशे पंचेचाळीस रुपये, आईस कॉम्बो ब्रेकफास्टमध्ये तुम्ही पाहू शकता. हे आहे कॅन्टीन.
પપ્પા, તમને જઈને બેસવું હોય તો બેસો.
ओके, आणि आता मी ज्यांच्याबरोबर जातोय त्यांची ओळख करून देतो. इथे आहेत राकेश दादा <laughs> आणि तसंच आता इथे आहेत आपल्याबरोबर मयूर दादा, आपले प्रशांत दादा.
आ जाओ आ जाओ, नाश्ता करेगा।
<laughs> आणि हे बघा आता इथे काय मागवलेलं आहे तुम्हाला सांगू शकतो. इथे grill sandwich, cheese grill sandwich दोन मागवलेले आहेत.
हाँ, grill sandwich, veg cheese grill sandwich. हाँ हाँ,
आणि तसंच या ठिकाणी आपल्याबरोबर आहेत प्रकाश दादा. नमस्कार दादा. प्रकाश दादा एक व्यावसायिक आहेत मुंबईतील. आणि त्याचप्रमाणे इथे दादा तुमचा कुठला व्यवसाय आहे?
इंटिरियर इंटिरियर.
इंटेरियरचा व्यवसाय आहे दादांचा मुंबईमध्ये. आणि हां <laughs> आणि प्रशांत दादा हॉटेलवाले, त्यांच्याबद्दल नंतर मी तुम्हाला सांगेनच. सो अशा प्रकारे आता इथे सर्व आमचा नाश्ता सुरू आहे. प्रशांत दादा, आता आपण एकूण किती किलोमीटर हे अंतर आहे साधारण?
दरिया का सफ़र है एक सौ उनसठ किलोमीटर्स के आसपास।
एकशे एकोणसत्तर किलोमीटर.
हाँ, ये शिप गोगा पे उतारेगा अपन को और फिर उधर से अपन बाय रोड अलंग जाएंगे।
ओके ओके. आणि अलग जर तुम्ही एखादी प्रॉपर्टी खरेदी केला असाल किंवा जर तुम्ही हॉटेल वगैरे खरेदी करा किंवा हॉटेल जर तुम्हाला टाकायचं असेल तर त्यासाठी आहेत ना अलंगला एक चांगल्या चांगल्या प्रकारचे आहेत ना तुम्हाला फर्निचर किंवा खूप साऱ्या वस्तू मिळतात. त्या कशा मिळतात ते तुम्हाला सांगतो. आता आपण ही एका बोटमध्ये आहोत. अशाच आहेत ना खूप साऱ्या बोट असतात, जसं की टायटॅनिक एक बोट होती, बरोबर? तर टायटॅनिक सारख्याच वेगवेगळ्या प्रकारच्या बोट असतात, तुम्हाला माहिती आहे. तर खूप मोठ्या मोठ्या बोट असतात, त्याच्यामध्ये आहेत ना वेगवेगळ्या प्रकारचे रूम असतात. ओके, त्या त्या रूममध्ये झुम्मर असतात किंवा मग बेड असतात, त्याचप्रमाणे फर्निचर असतं वेगवेगळं. अजून खूप सारं घ आपण ज्याप्रमाणे घरात वापरतो वस्तू ना, तर त्याप्रमाणे त्या एखाद्या बोटमध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या वस्तू असतात. ओके, तर ती बोट म्हणजे एखादी बोट जुनी झाली किंवा ती ज्या बोट क्रॅबमध्ये टाकतात ना, तर त्या बोट सर्व क्रॅब त्या ठिकाणी होतात, अलंगच्या पुढे होतात, अलंगमध्ये होतात. तर ज्या ठिकाणी आता बोट क्रॅब होतात तर तिथे आम्ही जाणार आहोत, जेणेकरून क्रॅबमधलं जे सामान असतं ना तर ते त्या ठिकाणी विकलं जातं आणि ते खूप माणसं खरेदी करतात त्या ठिकाणी जाऊन. तर खूप वेगवेगळ्या प्रकारचं सामान आणि खूप म्हणजे महाग महाग असं सामान, जे चांगलं चांगलं सामान असतं तर ते त्या ठिकाणी जाऊन आपल्याला कमी किमतीमध्ये मिळू शकतं. तर या ठिकाणी आता प्रशांत दादाने एक प्रॉपर्टी खरेदी केलेली आहे, तर त्यासाठी त्यांना ते लागणारं सामान, त्याचप्रमाणे त्यांचे मित्र प्रकाश दादा, तर त्यांच्यासाठी पण लागणारं सामान तिथे मिळतंय का, तर ते आज आपण जाऊन पाहणार आहोत. तर त्यामुळे तुम्हाला एक खूप चांगली अशी माहिती मिळणार आहे. जर तुम्हाला सुद्धा अशा प्रकारची कोणतीही वस्तू घ्यायची असेल तर तुम्ही हा ब्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा. आणि खूप सुंदर असा आजचा हा व्ह्यू आहे बघा, अजून संध्याकाळ तरीसुद्धा झालेली नाही आहे, बघू शकता तुम्ही. जर आता इथून आपल्याला अलंगला जायचं असेल म्हणजे कोणालाही, तर कशा प्रकारे या ठिकाणी येऊ शकतो?
आ, इधर से दो तरीके से है, एक तो सूरत से आओ और सूरत में हजीरा करके जगह है, वहाँ से आपको ये मिलता है बोट, और दूसरा भरूच के आगे एक जगह है, वहाँ से भी आपको मिल सकती है।
हां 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 हां
पर ये अगर मुंबई के और ये साइड से आते हैं तो ये नियरेस्ट में गिना जाएगा।
ओके ओके Okay okay.
मस्तपैकी आहेत ना एक झोप काढून उठलेलो आहे मी. हा जरा बरं वाटलं आता. ॲक्च्युली ना मला सर्दी झालेली आहे, पण तुम्हाला माहिती आहे काय, हा नवीनच एक प्रॉब्लेम माझ्याबरोबर सुरू झाला आहे. लास्ट टाइम एकदा झालं होतं असं की आता सर्दी झाली होती ना मला, तर सर्दी झाली तर माझा ना कान वाहायला लागला. म्हणजे काय माहीत कसं काय ते लास्ट टाइम याच्या अगोदर एकदा असं झालं होतं आणि आता हे सेकंड टाइम, त्यामुळे ना कान थोडा थोडा दुखतोय. असं तुमच्याबरोबर पण झालंय का मला सांगा. मला वाटतं की फक्त वाटायचं की फक्त नाकच वाहतं आपलं, पण तसं नाही, कान सुद्धा तुमच्या कानात तर तुमचा कान सुद्धा वाहू शकतो. आणि तर मित्र हो, काल रात्री आम्ही पोचलो या ठिकाणी अलंगमध्ये. आता मी आहे अलंगमध्ये आणि आणि जसं की मी तुम्हाला सांगितलं होतं की क्रॅबसाठी आहेत ना वेगवेगळ्या प्रकारच्या बोट या ठिकाणी येत असतात आणि पुढच्या साईडला आहेत ना त्या सर्व क्रॅबची प्रोसेस चालते आणि त्याच्यानंतर ती क्रॅबची प्रोसेस चा झाल्यानंतर त्यातलं सर्व सामान आहेत ना इथले स्थानिक व्यापारी जे असतात ते घेतात आणि त्यानंतर मग आपण त्यांच्याकडून ते सामान विकत घेऊ शकतो. तर आता मी आहे एका ह्या शॉपमध्ये, इथे आहेत ना खूप सारी लाईनीत शॉप आहेत, म्हणजे तसे पुढे पुढे याल ना जसे जसे तुम्ही तसे हे ही सर्व ना असे शॉप आहेत ज्यामधून आहेत ना बोटमध्ये असणारं सर्व सामान तुम्हाला या शॉपमधून तुम्ही घेऊ शकता. आहेत खुर्च्या वेगवेगळ्या प्रकारच्या आणि नवीनच आहेत एकदम. हे बघा, जर तुम्हाला एखाद्या रेस्टॉरंटमध्ये वगैरे टाकायचे असतील ना, तुमचं रेस्टॉरंट असेल वगैरे किंवा घरी जर सुद्धा वापरायचे असतील ना तर तुम्ही इथून त्या घेऊन जाऊ शकता. हे बघा, हे सर्व तुम्हाला इथनं स्वस्तात मिळून जाणार. पाठच्या साईडला तुम्ही बेड वगैरे बघू शकता कशा प्रकारे आहेत ते. हे बघा, एखादं ऑफिस टाकायचं असेल तर त्या ऑफिसमध्ये जर तुम्हाला काही ठेवायचं असेल, अशा प्रकारच्या खुर्च्या वगैरे पाहिजे असतील तर त्यासुद्धा आपल्याला इथे मिळून जातात. हे सर्व खुर्च्या आहेत इथे, हे बघा. ओके, हे अशा प्रकारचे सोफे बघा.
जे काय पाहिजे शोपीस तुम्हाला मिळतील तिकडे. शोपीससाठी लागणारे म्हणजे ते कपाट वगैरे जे काही पाहिजे तिथे. हे बघा, हे शोपीस बघा, म्हणजे हर तऱ्हेचं सामान या ठिकाणी तुम्हाला मिळून जाईल. एका वेगळ्याच ठिकाणी मित्र हो मी तुम्हाला घेऊन आलोय, त्यासाठी तुम्ही लाईक या व्हिडिओला नक्की करा आणि शेअर जमल्यास नक्की करा. हे बघा काय सेट आहेत यार. जर तुम्हाला ह्या वस्तू आवश्यक असतील ना तर तुम्ही एकदा तरी या ठिकाणी नक्की भेट देऊ शकता. हा बघा कशा प्रकारे डायनिंग सेट आहे पूर्ण. हे बघा, हे बेड बघा, हे अशा प्रकारचे तुम्हाला सिंगल गाद्या पण भेटू शकतात, बेड पण भेटू शकतो. हे सर्व आहेत ना मित्र बोटमधलं सामान आहे. खुर्च्या पाहिजे तेवढ्या खुर्च्या. हे अशी दुकानं आहेत ना मित्र खूप आहेत.
ये हमारा बेड मैन्युफैक्चर है, इसमें लकड़ा प्लाई जो भी है सब शिप का यूज़ करते हैं।
हां ओके,
छः बाई साढ़े छः की साइज़ का प्लाई में बेड आएगा पूरा।
अच्छा,
ये अपन होलसेल में जैसे किसी का होटल वाले रिसोर्ट वाले का बड़ा ऑर्डर रहता है, बड़ा मतलब दस से प्लस, टेन पीस से प्लस रहेगा, तो ये सात हज़ार तक अपन दे देते हैं।
हाँ ओके, दे देते सात हजार मित्र.
यस
आणि तुम्ही बाहेरच्या साईडला किती प्राइस आहे ते तुम्ही बाहर के साइड कितने में मिल सकता है ये?
बेड बाहर तो ये अठारह हज़ार, बीस हज़ार, पच्चीस हज़ार जैसे सेलिंग करने, सात से आठ हज़ार में।
वो यहाँ सात से आठ हजार रुपये में मिल जाएगा. और कुरियर का सर्विस अलग से.
हाँ, कुरियर का सर्विस अलग, लेकिन कुरियर सर्विस पंद्रह सौ दो हज़ार रुपया है।
ओके, दो हजार रुपया. और
ये वाला जो है ये ये शिप वाला है, क्रूज का माल है सब।
हाँ ओके, तो हाँ
क्रूज में सेप्टर पीस होता है, डबल का सिंगल किया हुआ, तो ये सब शिप का ओरिजिनल पीस है।
बराबर,
ये मैट्रेस हो गया, ये बेड हो गया, ये सब शिप के आइटम है।
ओके, अच्छा. तर मित्र हे बघा, हे सर्व शिपचे आयटम आहेत. आणि हे सुद्धा आहेत ना त्यांनी बोटमधून जे फर्निचर असतं त्याचं स्वतःहून या ठिकाणी मॅन्युफॅक्चर करतात. आणि जर तर तुमची ऑर्डर थोडीशी बल्कमध्ये असेल, जास्तमध्ये असेल हॉटेल रेस्टॉरंटसाठी, तर या ठिकाणी आहेत ना तुम्हाला साधारण सात ते आठ हजार रुपयामध्ये मिळू शकतो. बाहेरच्या साईडला गेलात तर तुम्हाला एक सतरा अठरा सतरा ते अठरा हजार म्हणजे कमीत कमी पंधरा हजार रुपये तरी तुम्हाला घालवावे लागतील. सो अशा प्रकारचे. आणि कसं आहे मित्र, जेवढं तुमची कुरिअर जास्त असेल ना तर म्हणजे समजा तुम्ही एखादं कुठलंही हॉटेल ओपन करत असाल आणि तुमचं हे कुरिअर म्हणजे ही सर्व वस्तू आहेत ना एक ट्रक भरून जर घेतलात तुम्ही तर ती कुरिअर सर्व्हिस आहेत ना तुमच्या घरामध्ये घरापर्यंत सुद्धा येऊ शकते. पण तो पूर्ण ट्रक पाहिजे, असं नाही की एक दोन सिंगल हे असतील. आणि कुरिअर सर्व्हिस आहेत ना तुमच्या एखाद्या चांगल्या म्हणजे प्रचलित एरिया असेल, जसं की मी आता रत्नागिरीमध्ये राहतो तर रत्नागिरी शहरापर्यंत ही सर्व आपल्याला सुविधा कुरिअरची मिळू शकते.
इम्पोर्टेड खुर्ची नऊशे रुपयाला पडणार आहे.
हां, ही एक नऊशे रुपयाला.
हां, आता त्यांना नऊशे नऊशे खुर्च्यांची ऑर्डर आहे.
काय बोलता?
आता त्यांनी सांगितलं ते पॅकिंगला चाललं आहे.
मग हे हॉटेलसाठी वगैरे आहेत ना?
हॉटेल काय माहिती कुठे आहे, पण नऊशे खुर्च्या त्यांना पाठवायच्या.
हां, तसंच असू शकतात. म्हणजे ज्यांचा व्यवसाय वगैरे आहेत ना, तर ती लोक अशा प्रकारची खरेदी करतात मोठ्या प्रमाणाची. हे बघा, गाद्यांचे पण लॉटच्या लॉट आहेत. हे होलसेल प्राइसमध्ये. अरे बापरे, किती पुढपर्यंत आहेत बघा, वेगवेगळ्या डिझाईनमध्ये तुम्हाला मिळू शकतात. तर मित्र हो, एका दुकानातून बाहेर पडून आता आपण दुसऱ्या दुकानात जातोय आणि या ठिकाणी आहेत ना राकेश दादा आणि प्रशांत दादा बोट इंजिन बघण्यासाठी जात आहेत. हे बघा, हा पूर्ण एरिया दादा, आता जे बोटमध्ये सामान मिळतं ना ते किती किलोमीटरचा आहे?
ये टोटल नौ किलोमीटर का एरिया है.
नऊ किलोमीटर. म्हणजे मित्र हो, इथून पुढून सुरू होतो ना तो पूर्ण म्हणजे इथून पुढे नऊ किलोमीटर पर्यंतचे, अ, पर्यंतचा एरिया आहे, ज्या ठिकाणी, अ, वेगवेगळ्या प्रकारचं सामान आपल्याला मिळत असतं. हे बघा, हे सर्व हे विक्रीसाठीच आहे, तुम्हाला जे पाहिजे ते मिळेल.
नहीं
स्क्रॅपमध्ये टाकलेले सर्व.
नहीं, उधर से गेट है, वही गेट है.
हे काय आहे? काय माहित काय आहे ते.
ये अंदर किधर से जाने का है? इंजिन इंजिन जो होते हैं वो
उधर है. चलो अच्छा.
आई शपथ
अरे वाह, स्पीड बोट.
मित्र, हे बघा कुठल्या कुठल्या बोट आहेत. दादा, ह्या कुठल्या बोट आहेत?
या रेस्क्यू बोट आहेत. या मोठ्या बोटवरती असतात, मोठ्या शिप्स असतात ना, त्याच्या रेस्क्यूसाठी ठेवलेल्या असतात.
ओके, हां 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 ओके, मोठ्या बोटवरती ह्या बोट असतात.
या स्पीड बोट आहे, ही स्पीड बोट आहे.
लाईफ जॅकेट पाहिजे असतील ना तुम्हाला अशा प्रकारे, तर तुम्ही मागवू शकता.
अच्छा अच्छा जगह देखो.
यामा ये है पचपन का है,
नहीं नहीं, ये छोटा अपन को लेना है.
पच्चीस का भी है राकेश,
अपन को पच्चीस का नहीं चाहिए रोशन भाई,
यामाहा का पच्चीस है, पंद्रह का मिल जाएगा।
पच्चीस का नहीं चाहिए.
नौ का, नौ नाइन पॉइंट नाइन.
देखो है क्या बीजामा जो
अरे अंदर गोडाउन में
हाँ हाँ
दादा, लाईफ जॅकेट की प्राइस क्या होगी?
दो तीन छः
सबका अलग अलग प्राइस है। थ्री हंड्रेड वाले भी है, फाइव हंड्रेड वाले भी है, सेवन हंड्रेड वाले भी है।
ओके,
ये जो थ्री हंड्रेड बोल रहा है ना, वो नियर अबाउट है ना मस्जिद बंदर से, और हम लोग ने सेवन हंड्रेड में लिया है.
हाँ हाँ,
हाँ, उसका कैपेसिटी रहता है वन ट्वेंटी से वन फिफ्टी के जी तक का आदमी उस पर आराम से रह सकता है ऐसा.
अच्छा, Okay okay. हो, किती मोठं गोडाऊन आहे बघा. ही सर्व आहेत ना बोटची इंजिन आहेत
इसका एक है पैसेंजर को घुमाने के लिए, समुद्र पे जो घूमने आते हैं ना, अपनी जो खुर्ची है ना,
आणि पर्सिनीट वगैरे वरती वापरायची असेल तर अशा प्रकारे हे सर्व सामान आहे. हे मासे पकडण्यासाठी वगैरे वापरतात त्या बोटवरचं सामान आहे बहुतेकसं.
बोट्स बोट्स देख, बोट्स
हां, अरे ला, बोटचे इंजिन बघा. दादा, हे पण सेकंड हँडच आहेत.
सब सब सब.
तो केरोसिन है।
तो सर आपका ये एड्रेस और आपका कॉन्टैक्ट नंबर बता दीजिएगा ना.
ओके, ये है गाजी एंटरप्राइज, सुंदरसन पेट्रोल पंप के सामने और कॉन्टैक्ट नंबर है nine nine six seven seven eight two five और दूसरा नंबर है nine five two nine one one zero one one zero.
ओके Okay ठीक आहे, thank you so much. अजून एका दुकानात जाऊया मित्र हो आपण. आणि या ठिकाणी आहेत ना तुम्हाला सर्व मांडणी, परत हॉटेलसाठी लागणारे वेगवेगळ्या वस्तू. हे बघा, हे स्टॉल्स वगैरे असतात, टी स्टॉल वगैरे, वडापावची गादी. ओके, ही मशीन नाही माहिती मला काय आहे ते. हे बघा, हे अशा प्रकारे, ह्याला काय बोलतात मला नाही माहिती, पण हे रेस्टॉरंटमध्ये उपयोगी पडणार हे टेबल्स वगैरे सर्व. हे बघा, हे कपाट वगैरे. सो अशा प्रकारच्या सर्व वस्तू या ठिकाणी आपल्याला मिळू शकतात. पण खास करून आहेत ना रेस्टॉरंट, हॉटेल वाले जे लोक असतात ना त्यांच्यासाठी उपयोगात येणाऱ्या वस्तू इथे आहेत. हे बघा, ही मोठी मोठी कपाटंसुद्धा आहेत, मांडणी, टेबल, काय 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 वस्तू अशा ज्या माहितीसुद्धा नाहीत. हा बघा, हा आहे फ्रीज ब्ल्यू स्टार. कॅटरर्स वगैरे जर कोणाला सुरू करायचं असेल तर त्यांच्यासाठी सुद्धा हे अशा प्रकारे वेगवेगळी भांडी आहेत. हे बघा, शेगडी आहे इकडे मोठीच्या मोठी. हे बघा, हे आहेत शेगडी. प्रत्येक तऱ्हेतऱ्हेच्या शेगड्या आहेत, वेगवेगळ्या टाईपच्या शेगडी आपल्याला पाहायला मिळतात. हे कॅटरर्सवाल्यांसाठी वगैरे चांगलं आहे, कॅटरर्स नाही. आणि गादी वगैरे टाकायची असेल कोणाला, वेगवेगळे पदार्थ. ही कसली मशीन आहे हे बघा, गरम करण्यासाठी पदार्थ ठेवायचे असतील तर नक्कीच येतं. मला पण नक्की माहिती नाही, मी एवढं सर्व हे पहिल्यांदाच बघतोय. हे बघा, सर्व प्रकारची भांडीसुद्धा या ठिकाणी मिळतात. चमचा, वाट्या, वेगवेगळ्या प्रकारचे डिश, डबे, तवे, पॅन. हे बघा, त्या वाढण्यासाठी बालद्या वगैरे. कॅटरसाठी लागणारं पण वेगवेगळे सामान इथे मिळतं. चमचा, लहान वाट्या, लहान ग्लास, मोठं ग्लास, चहाची ग्लासे, हे अशा प्रकारची ही भांडी. हे बघा, प्लास्टिकमध्ये वस्तू तर प्लास्टिकमध्ये प्लास्टिकमध्ये वाट्या, चायनीजची गाडी वगैरे टाकायची असेल कोणाला तर त्या संदर्भात सर्व सामान. हे बघा छोटे छोटे हे कप वगैरे, हे बाऊल, ह्या डिश वेगवेगळ्या वेगवेगळ्या प्रकारच्या ह्या डिश. हे बघा, हे बघा कॉकवाले टाक्या पण मिळतात. ते टाके आहेत, वेगवेगळे क्रेट आहेत, चमचा. हे बघा अशा प्रकारचे सर्व प्रकारचे चमचा. हे भात वगैरे शिजवण्यासाठी किंवा वाळत घालण्यासाठी अशा प्रकारे. हॉटेलवाल्यांसाठी वगैरे आहेत ना, एक पर्वणीच आहे ही. हे बघा या ठिकाणी आहेत वायर, कलर, कलर वगैरेच आहे सर्व. काय काय आहे ते, हे कलरवालं वगैरे सर्व गोडाऊन आहे. तर या बोटमधून काढलेलंच असतं दादा,
अरे मटेरियल हेवी चांगलं असतं, बोटिंगमध्ये वापरतात ना, म्हणून रिस्क फॅक्टर असतो तो.
चांगलं असतं मटेरियल. ओके,
म्हणून तिथे जेवढं चांगलं क्वालिटी मटेरियल भेटेल तेच टाकलं जातं,
हां ओके, म्हणजे हे आपण पण आपल्यासाठी पण वापरू शकतो.
वापरू शकतो.
ये कैसा है, थ्री फिफ्टी रुपीज़ के जी है, समझा? तीन सौ पचास रुपये किलो। अपन को कितना?
अभी वायर लेके जाती है, one point one M M का वायर लेते हैं और टू पॉइंट फाइव का वायर लेते हैं, बस वो खरीद के लेके जाएंगे.
हाँ हाँ हाँ, अच्छा, पर वो तेरे को समझ पड़ेगा ना कौन सा चाहिए, मेरे को नहीं समझ पड़ेगा.
हाँ मुझे समझ में आएगा, मेरे को नहीं समझ आया तो किसको आएगा.
हाँ, अपना जो रूम के लिए अंदर करना है, मेरी बात सुन ले, रूम के लिए अंदर जो करना है ना वो तू सिलेक्ट कर, और अपना ए सी का कनेक्शन करने के लिए.
एसी के लिए टू पॉइंट फाइव है ये.
हाँ
तर या अलंग गावामध्ये म्हणजे स्क्रॅप ज्या ठिकाणी बोट होतात तर हा हे मार्केट पूर्ण नऊ किलोमीटरचं आहे आणि या ठिकाणी जेवढ्या वस्तू बघू ना तेवढ्या कमी आहेत. अशाच एका दुसऱ्या वस्तूमध्ये आपण पोचलो आहोत, ते म्हणजे माही अँटिकमध्ये. आणि या ठिकाणी वेगवेगळ्या अँटिक पीस आपल्याला बघायला मिळत असतात. हे बघा, ते मी आता तुम्हाला दाखवतो कशा प्रकारे आहेत त्या. हे बघा, ह्या छोट्या बोट आहेत. ओके, त्याच्यानंतर ही अशा प्रकारची एक बोट आहे. मोर बघा किती सुंदर आहेत ते.
ये बस
हे काय दुर्बीण आहे?
टेलिस्कोप, टेलिस्कोप.
आईला ही बघा, काय घंटा दिसत नाही,
अरे गेला ह्याच्या आईला. ये देख, ये सही है.
काय कळत नाही याच्यामध्ये. अरे
इधर ये भाई, किधर से लाया?
ओके, तर अशा प्रकारचे हे सर्व पीस आहेत, छोट्या दुर्बीण वगैरे आहेत. हे काय आहे?
लाईट आहे तो.
ओ अच्छा, हे डेकोरेशनसाठी वगैरे चांगलं आहे. ची प्राइस आहे मित्र पंधरा हजार रुपये या फ्रेमची, पंधरा हजार.
हे साडे दहा हजार.
हे एवढं काय आहे त्याच्यामध्ये साडे दहा हजार
ती साडे दहा.
बंदूक बघ ना एकटी.
इम्पोर्टेड. असंच अजून एका मित्र हो अँटिक शॉपमध्ये आपण आलो आहोत आणि या ठिकाणी सुद्धा आहेत ना वेगवेगळ्या वस्तू मिळतात. हे बघा, हे सर्व बॉक्स वगैरे सुद्धा आहेत अशा प्रकारे जे बोटमधले आपल्याला मिळू शकतात. हे बघा, हे आहेत ड्रिल मशीन, अजून काय काय हे शोपीस आहेत. अरे वा, हे बघा, हे ड्रायर वगैरे आहे. ड्रायर आहे की काय आहे?
Vacuum
vacuum vacuum cleaner आहे, व्हॅक्यूम क्लीनर. हे पाईप्स बघा असे.
car washer torch
okay, हे टॉर्च इम्पोर्टेड आहे सर्व.
imported है।
इनकी प्राइस क्या है?
प्राइस आएगा सोलह सौ रुपये, one thousand six hundred.
सोलह सौ रुपये sir. Okay, इसकी ओरिजिनल प्राइस क्या होगी?
ओरिजिनल प्राइस होगा थ्री थाउजेंड।
थ्री थाउजंड के करीब. आणि मित्र हो, तसंच सांगायचं म्हणजे अ, ये अपना भाई है, अ, इनका भी यूट्यूब चैनल है.
कुछ नहीं होगा
आपके यूट्यूब चैनल का नेम क्या है?
है ना। अपना village boy, Village boy आइए इधर दिखा।
Village boy. इसमें क्या दिखाते हो आप? विलेज बॉय में अ, ये मार्केट दिखाते हो क्या आप?
हाँ, alang market का पूरा सब वीडियो
alang market. तर मित्र जर तुम्हाला अशा प्रकारच्या वस्तू ज्या आता मी दाखवतोय त्या आहेत ना आपल्या या विलेज बॉयच्या यूट्यूब चॅनलवरती आपण बघू बघू शकतो.
देखो सर।
त्यामुळे आहेत ना ह्याच्या चॅनल जाऊन चेक करा, जेणेकरून आहेत ना तुम्हाला अलंग मार्केटमध्ये काय काय मिळतं त्या सर्व डिटेल्स तुम्हाला अ, कळतील. आणि त्याचप्रमाणे इथे कसं यायचं, ॲड्रेस, कॉन्टॅक्ट डिटेल्स वगैरे आहेत ना ह्याच्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हाला.
वो विलेज बॉय चैनल है ना, वो अपना ब्रदर का, वो अपना फ्रेंड सर्कल का है, उसका चैनल है, उसमें सब हमारा वीडियो अपलोड करते हैं वाला उस।
हां, ओके ओके, अगर उसके ओके ओके. मित्र हे स्पून आहेत वेगवेगळ्या प्रकारचे, हा सेट आहे अशा प्रकारे. ओके, हे हे सर्व आहेत ना मित्र हो, एक किचन किचनचं सर्व सामान आहे, या ठिकाणी तुम्ही घेऊ शकता.
फिर हाँ जी, फिर ये वाला वो है जापान
ओके, हे जापानचं आहे, होया जापान.
कपलेट।
ओके, इकडे आहेत ना मित्र हो, हे खूप साऱ्या अशा वस्तू आहेत ज्या काही यूज केलेल्या पण आहेत आणि त्याचप्रमाणे काही आहेत ना, हे बघा, त्या यूज नाही केलेल्या आहेत.
ब्लँकेट.
हां, या ब्लँकेट कोऱ्याच्या कोऱ्या आहेत इथे, हे बघा. आणि यांच्याकडे साईज पण खूप असते, ही क्वांटिटी पण खूप असते. कसं असतं, काही वेळा काही म्हणजे मोठ्या जहाजांमधून वगैरे वस्तू आहेत ना त्या वापरल्या जात नाहीत, त्या तशाच्या तशाच असतात. मग हे लोक त्या खरेदी करतात आणि त्यानंतर आपल्याला विकतात. जरा हे बघा, गोडाऊन बघू शकता तुम्ही किती मोठं आहे ते. या ठिकाणी अशा प्रकारच्या ब्लँकेट, टॉवेल्स अशा वस्तूसुद्धा जरी पाहिजे असतील ना तरीसुद्धा मिळून जातील. आणि आपण फक्त येऊन या ठिकाणी बघून घेऊन जायच्या, जेणेकरून त्या म्हणजे कशा चांगल्या आहेत की यूज केलेल्या आहेत त्या.
क्वालिटी चांगली वाटते ना दादा? हे काय
काय माहिती बॅग वाटते, काय माहिती नाही, झोपायचं आहे.
दादा, तुला काय वाटतं एकंदर या मार्केटमध्ये, म्हणजे वस्तू कशा इथे आल्या तर खरेदी करायची असेल तर एखादं काय बघून घ्यावं किंवा काय?
क्वालिटी तर त्यांची चांगली असते, पण बघून घेताना आपण यूज केले आहेत की नाही ते बघून घ्यायचे.
हां
जे टाक्यामधून जे असतील तेच घ्यायचे.
बरोबर.
यूज केलेलं आपण तर वापरू शकत नाही.
नाही, आणि इतर आपण फर्निचर किंवा बाकीचं मशीन्स वगैरे बघ बघितलेल्या त्या.
फर्निश फर्निश मशीन्स वगैरे बघितलं तर आपण चांगलं होतं, फक्त चेक करून घ्यायचे त्यांच्याकडून.
हां ओके,
आणि एवढ्या लांबून येणार आणि परत ते खराब झालं तर परत येणं शक्य नाही.
प्रॉब्लेम बरोबर. आप पैसे भरपूर टाकलेले असतात.
तर आपण ते जास्त करून पैसे वाया जाणार आपल्या, एवढा खर्च करतो.
हां एखादी हां अशा वस्तू असतील तर ठीक आहे.
ठीक आहे, पण मशीन्स वगैरे असतील किंवा इलेक्ट्रॉनिक्स काय असेल तर ते चेक करूनच घेतलेलं बरं.
हां हां ओके
स्वस्त मिळतात इथपर्यंत ठीक आहे, पण खर्च पण तेवढाच आहे इथे यायचा.
बरोबर.
आपण आलो आज राहायचं हॉटेल ते
हां तेवढं सर्व. आणि परत इलेक्ट्रॉनिक्स वस्तू असतील तर जर बाय चान्स काही बिघाड झाला तर तिथून आपण महाराष्ट्रातून इथे कुठे एवढं नाचत बसणार किंवा काय, कारण तो डोक्याला ताप होऊ शकतो. पण हां हे बघा हे सर्व, हां हे बघा हे टॉवेल्स वगैरे आहेत ना, हे नवीन आहेत.
नवीनच आहेत ना सगळे, हे सगळे नवीन आहेत.
हे बघा.
खूप स्वस्त किलोमध्ये मिळतात ते.
हां तर हे सर्व आहेत ना किलोमध्ये तुम्हाला मिळून जातील.
हम्म.
सुरुवातीला आहेत ना ते प्राईस खूप जास्त सांगतील तुम्हाला इथे आलात तर, पण त्यानंतर बार्गेनिंग करत राहायचं करत राहायचं, कारण त्यांना पण आहेत ना ह्या सर्व वस्तू विकायच्या असतात. त्यांना तो पैसा आहेत ना रोलिंगमध्ये ठेवायचा असतो. ही वस्तू विकायची, त्याच्यानंतर दुसरी वस्तू घ्यायची, ती विकायची. त्याच्यामुळे शंभर दोनशे रुपये सुटले ना, मोठी वस्तू असेल आणि त्याच्यामुळे शंभर दोनशे रुपये सुटले तरी ते विकून टाकतात.
आता थर्मास वगैरे
पण त्यामुळे आहेत ना आपल्याकडे ते बार्गेनिंग स्किल असलं पाहिजे किंवा एखाद्या माहितीगार माणसाला तुम्ही या ठिकाणी घेऊन येऊ शकता.
हे पेटी पॅक आहे.
हम्म हे बघा आता दादानी ह्या बॉक्समधून काढलं. आणि हे सर्व बहुतेक वस्तू आहेत ना ते इम्पोर्टेड वस्तू असतात.
हां
बोलेगा
कम करो कम करो कुछ डिस्काउंट
रुगा, हां
अरे क्या करा कम करा क्या यार भाई, मेरे भी छोटे छोटे बच्चे हैं यार, ये सौ सौ रुपये बिकते हैं, पचास रुपये मांग रहे हो यार, सॉरी यार, मेरे भी छोटे छोटे बच्चे हैं यार, समझा करो यार।
<laughs> तर या ठिकाणी ना मित्र बार्गेनिंग सुरू आहे फुल सेम मयूर दादांकडून पण आणि आपले हे समोरचे काका आहेत त्यांच्याकडून पण. सो इथे आल्यानंतर ना अशा प्रकारे तुम्हाला बार्गेनिंग करावी लागते, नाहीतर आहेत ना. हे बघा आता ही ग्लास वगैरे घेतलेले आहेत आणि अजून खूप सारा या ठिकाणी या काकांकडून माल खरेदी केलेला आहे मयूर दादांनी आणि प्रशांत दादांनी.
हेलो,
काका आपका ॲड्रेस बोलो ना.
यहाँ गुजरात में भावनगर के पास में अलंग है, Alang ship breaking yard मैं वहाँ मेरा खुद का प्लॉट है और ये होटल पर्पस का आइटम है।
हाँ okay, आपके okay Harsh traders, okay
मेरा प्लॉट का नाम है Harsh traders, Harsh traders. और यहाँ होटल पर्पस की टोटल आइटम मेरे पास है, बेडशीट वगैरह, पिलो, डुएट डुएट कवर, ये सब चीज़ मैं रखता हूँ।
ओके okay
और दूसरी बात कि यहाँ कठ अलंग के अंदर आते ही आपको कठवा गांव आना है।
हाँ
कठवा गांव के पास में राजू भाई टिकटॉक वाले, ऐसा बोलो मेरा प्लॉट मिल जाएगा।
ओके
मेरा प्लॉट नंबर है one five one Harsh traders.
okay okay. और आपका कांटेक्ट नंबर भी दे दो.
Double nine two five double zero seven nine zero five.
Okay ठीक है, thank you. और अगर मेरा नाम और प्रशांत भाई का नाम लेकर यहाँ पर कोई आया तो डिस्काउंट मिलेगा ना?
डिस्काउंट अच्छे से अच्छा डिस्काउंट देगा, अच्छे से अच्छे खातिरदारी करेंगे, ठीक है।
अच्छा, thank you so much. दुसऱ्या एका आता दुकानात आलो आहोत आपण.
पत्रिके शिरतो.
સાગર સાથે વાત થઈ મારી.
હા.
હા, ઉતેલો છે એ ભાઈ.
हां हां
આપણા જે નવા એસી આવેલા જ ને દોઢ ટનના, એ બધા ટીવી એ બતાવો.
इथे आहेत ना ए सी वगैरे मिळतात. ए सी मिळतात ना इकडे?
सब है, एसी है, डीप फ्रीजर है, सब कुछ.
हे बघ मग
बघा, फ्रीजर वगैरे पण आहेत, ए सी आहेत.
बोल गणेश. नाही रे गुजरातमध्ये.
हॉटेल रेस्टॉरंटच्या संदर्भात त्या सर्व इथे वस्तू मिळतील आपल्याला.
काय
ते व्हॅक्यूम क्लीनर आहे तिथे,
चालू है क्या? देखे बाबा, ये सब इलेक्ट्रिक.
सब चालू है, सब सब चालू,
ચાલુ ચાલુ, તમારે કોઈ વસ્તુ બંધ નહીં.
टी व्ही पण आहे ते बघा,
क्या बात कर रहा है? ये चालू करो मशीन, देखो चलता है क्या?
टी व्ही आहेत, रनिंग मशीन आहेत हे बघा.
वो भी चलता है.
हे ए सी पाहू शकता. आई शपथ, आईच्या गावात हे फ्रीज फ्रीज बघा किती आहेत ते.
મામા, ત્રણ પીસ પડ્યા છે.
हवं ते हवं ते आहे इथे.
बघू ना तिकडून बॉम्बेला सेटिंग लावली आहे.
कंपनी करते ना, थोडं डिफेक्टिव्ह असेल तर ते गोदरेज बिजरेजवाले.
ते पण ते देणारे माणसाला आम्ही किती ट्राय केलं होतं.
हा बघा, हा ए सी बघा. तर त्यांची प्राइस किती असेल साधारण?
परफेक्ट नाही भेटत इलेक्ट्रॉनिक वस्तूला जाम डिपेंडिंग आहे सर्व.
नाही त्यांच्या आता आता इथे येईल ना तो सांगेल.
ओके,
ठीक आहे, सेकंडमध्ये आहे ते सगळे.
हे चौदा पंधरा चौदा हजार पंधरा
चौदा हजार पंधरा हजार रेंज.
आणि
हजार असं.
आणि बाहेरच्या साईडला घ्यायला गेलं तर किती असेल साधारण नवीन?
कॅरियरच्या वगैरे नाही का हे कॅरियरचा बस प- पस्तीस पस्तीस चाळीस पंचेचाळीस.
नवीन ते दोन टनचा चाळीस हजार जातो.
चाळीस हजार.
हा.
म्हणजे बघू शकता तुम्ही, एक चाळीस पंचेचाळीस हजारपर्यंत बाहेरच्या साईडला तुम्हाला भेटू शकतो, पण इथे तुम्हाला एक पंधरा हजारच्या आसपास धरून चला.
अरे म्हणजे.
ત્રણ વાર ના.
तर मित्र हो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू लवकरच पुढच्या एखाद्या सुंदर व्हिडिओ. तोपर्यंत बाय बाय.